Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
वैभव, गाडी मागे आहे वाटतं.
तर गुड मॉर्निंगचा नाश्ता, तर ब्रेकफास्ट आम्ही केलाय, तो तुम्हाला आता दिसेलच. गुड मॉर्निंग गाईज, हाय आमचं सेकंड डे इन तारकर्ली आणि आज नाश्ता करतोय
घावणे आणि चटणी.
आणि वैभव आमचे रिॲक्शन घेतोय, का काय माहिती. हा
चहा पाहिजे.
आम्ही दहाला जाणार आहे, साडे नऊला
मला चटणी सोबत नाही आवडत. कसं?
हो, छान आहे. मला चटणी नाव चांगलं आहे, बट मला बट मला माझ्या मम्मीचीच चटणी आवडते.
आपल्याला आता डोंबिवलीला जायला लागेल. काकी, चटणी बनवून ठेवा, आम्ही येतोय.
आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत.
थांब वैभव जरा.
It's okay, fine, काही नाही होत तसं. ऑब्व्हियसली गाडीत होतं यार.
हा, नॅचरल आहे ते.
तर आम्ही दोघींनी साडी वेअर आहे, आमची पण तशीच आहे, सगळ्यांची तशीच असते.
नॅचरल आहे, माझी फॅमिली आहे ती.
एनिवेज, आम्ही साडी वेअर केलेली आहे.
अहो, तिकडून मग थांबवल गाडी.
सो फायनली आम्ही एकत्र
छान म्हणून.
साईडला हो ना.
आणि काकींनी पण आणि काकींनी पण
आजी बनली आहे.
कुठे घेऊ रे?
साडी वेअर केली आहे.
हा,
ही
कुठे घ्यायचे हो?
कुठे
आजी आणि मी
कोणत्या
घ्यायची सांग.
काकी.
साईडला?
हे बाई.
मग अशी काय बोलत होते की इकडे रस्ते छोटे आणि अंगण आणि घर मोठे मोठे, त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक
अरे, दारावरनं काढून दिली ना तर ती पियाली तर चांगली.
हा ना.
होते. आता काय माहिती
नाही तर मग नंतर
अहो, पण
आम्ही कधी
इकडं
आता मग तिथे,
पोचणार.
त्याच्यातनं याचा हे करतात, चुन्याचा पाणी बिणी मारतात.
अहो, मग काय माहितीये का?
अरे नाही
कंटाळा आलाय
अरे मग
बाप्पा, मी आम्ही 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 आलतो ना तेव्हा पण.
बसून बसून. आम्ही मॅपच्या भरोसे चाललोय, पण हा रस्ता जरा डेंजरसच दिसतोय.
ए, पण दीदी, मी काय बोलतो, तू फोर फोर अरे, इथनं आहे का रस्ता?
असं वाटतंय हा ना, असं वाटतंय घर
गावात हा आहे ते.
नाही.
संपला रस्ता. काहीच त्या माणसाने सांगितलं आम्हाला.
तो आला बघा, थांबा.
ओ, तारकर्ली याला जायचं आम्हाला,
भराडी देवी.
बरं नाही,
भराडी देवीला. पुढचा राईट का? हा हा Thank you.
हा, मग हा right.
इथे नाही जायचं आता आम्ही.
किती टाइम लागेल? वीस पंचवीस ना?
Google aunty is
okay.
चलो वैभव दादा, आम्हाला परत न्या मागे.
अरे, इथना बघितला पाणी बघितलं?
मजा आली, मजा आली.
फायनली सिनरी दिसली, फायनली कुछ तो देखा.
मगर बघा ना तिथे, मगर आहे मगर.
हे मगर आहे, मगर.
तेव्हा तिथे तिथे झूम कर, झूम झूम कर, झूम.
डॉल्फिन दिसली मला तिकडे.
नाही, अरे.
दिसलं दिसलं, काहीतरी दिसलं.
आंगणेवाडी दहा किलोमीटर.
अंगणवाडी वैभव, रिव्हर्स घ्यावी लागेल.
हा, बरोबर. हाच क्या?
का?
शॉट खराब झाला.
काही या दादाशी.
नदीमध्ये डॉल्फिन बोलले ते.
हा ना यार.
या साईडला पण आहे बघ, दोन्ही साईडला आहे हा तलाव.
वाव,
हे तलाव केलेले आहेत वाटतं.
झालं.
हा, हे बघ मच्छीचे, हे बघ, हे बघ, हे
सही वाटतंय ना?
हा ना,
सर्वांनी तलाव केले आहेत.
वाव
चला इथेच फोटो काढून घालू.
ते ते तिथल्याच प्रॉन्स आपल्याला भेटतोय.
वाव,
हे बघ, इथे पण पाणी आहे.
कृत्रिम तलाव हे बघ, हा मग तलाव केले ते.
नदी नदी.
फार्मिंग येते, फिश फार्मिंग.
मस्त वाव, काय भारी वाटत,
या नदीतलं पाणी त्याच्यात घेतात.
भारी आहे.
वाव.
वाव, आता
तिथं तलाव केले आहेत.
मा
आता जरा मज्जा आली.
मी आणलेल्या मार्गावर आलेत म्हणून.
मार्गावर शिवाणीने नेलंय म्हणून, आणि दादा नेतो तर काय माहिती कुठे आम्हाला.
तिथनं मच्छी घेऊन जाऊया का आपण उद्या?
इथून
हा, इथे गाडीत माणसांना जागा नाही, तुम्ही मच्छी घ्या.
डायरेक्ट
सुकी मच्छी घेतो बघूया.
सुकी मच्छी इथे उलटी चालू झाली ना.
नाही, आपण काजू काजू नेऊया, काजू.
अरे गरीब करायला.
वाव, मस्त एकदम. डोळे तृप्त झाले हे निसर्ग बघून.
गाडीमध्ये वास मारला मग
वाव, मजा आली.
इथं बिना एसीची आपण गाडी चालवत नाही.
घमघमाट सुटेल.
नाही नाही येणार, मी बॅग आणली.
ब्राउनी ब्राउनी वेडी होईल
आणि
आणले आहे ना.
मच्छीचा वास.
ब्राउनीला बघा, ब्राउनी आरामात शांत
हा.
हे बघ, हे हे आले.
बसली. तर गाईज, आम्ही पोचलेलो आहोत. Finally we are here at, हा ब्लॉग मध्ये दिसलास नाही. गर्दी आहे खूपच ना, असं वाटलेलं की गर्दी नसेल. इथे काकी आहे, छान दिसताय. इथे शिवानी आहे.
तर तुझ्या नावासोबत येईल.
शिवानी अशी बसलेली गाईज.
ऐसा मेरे को लग रहा.
अरे मला ऊन लागतंय यार.
काहे दिया परदेस मोहे, अगले जन्म मोहे बिटिया खींचो. नाही, काहे दिया परदेस.
हा.
का करत वा बिटवा बिटवा बिटिया
वो हमारे हमारे काय म्हणतात,
फॅमिली वाले.
नाही.
वो हमारे फैमिली दर्शन करने गए हैं ना, इसलिए हम यहाँ पे ऐसे बैठे हैं.
ओ my brownie, brownie तू पण ये ना. अरे थांब ना, ही ब्राउनी ना एका जागेवर थांबत असते आमची.
ब्राउनी नाही थांबवत.
काही तिथे माझे फॅन फॉलोअर्स, व्ह्युअर्स पण भेटलेले आहेत.
हाय.
सो स्वीट आणि किती क्यूट दिसतात सगळे. आपण फोटो काढूया. पकड कॅमेरा. या या.
ते ना युट्यूब बघतात ना.
ए
उलटा आहे ना अरे, काय उपयोगी चालू.
Thank you.
बघ ही बघ ब्राउनी.
नो ब्राउनी येतात, पप्पा पप्पा येतात.
ब्राउनीला पुढे यायचं आमच्या.
आई माझी कोली आई माझी.
गाणी लावा, आपण आता नाचत जाऊया.
ए इतना फोटो काढ मी.
कोणत्या साईड?
काहीच लिंबू सरबत आलेला आहे, सॉरी, कोकम कोकम सरबत आलेलं आहे आणि इथे आम्ही चिअर्स
कोकम सरबत आहे.
थोडा याच्यात दे ब्राउनीला.
करतो.
पाणी दे ना, त्याच्यात पाणी भरून दे.
Cheers.
पाणी आहे.
तिथलं पाणी घे ना. नाही, पाण्याची बॉटल, ह्या पाण्याच्या बॉटल, त्या पाण्याच्या.
त्यांनी तर लगेच पिलं पण सगळ्यांनी. चिअर्स करायला गेलं.
मग तेच ना, निर्मलाची इच्छा होती.
रेड रस्ता.
हे थांब ना, हळू घे ना, थांबू पाहिजे तर पाठी गाडी आहे ना.
ऐक पूरा इधर
नाही, योगा योग असते ते.
जंगली जंगल, मोठं रान.
मला मला तर
गाईस,
जंगल
थांब ना,
जेवढ्यापर्यंत तुमच्या नजर चालले
जंगल पार चले है, पता
मला तर मन करते की बाहेर उभा राहून एक फोटो काढू.
स्ट्रगल.
चला है.
पूर्ण हा सीन आहे यार.
मी तुम्हाला शूट करते, तुम्ही शूट करा, मी तुम्हाला.
ते कुठे
जा बाहेर.
आम्हाला सकाळ सकाळी कोणीतरी भरपूर टोमणे मारत होता, बोलत होता तुम्ही आता फोटो काढणार, व्हिडिओ
हा माझंच पळवतो त्याला.
ए नको रे, टाइम नको रे.
काढणार, आणि तीच व्यक्ती आता फोटो आणि व्हिडिओ शूट काढायला बघा किती स्ट्रगल घेतायत. हे बघा, एवढे फोटोज काढतायत आणि आम्हाला सकाळ सकाळी बोलला की तुम्ही व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी, हा तुम्हाला लेट होत आहे साडीमुळे.
साडीमुळे लेट.
आणि आम्ही फक्त दोन मोजून दोन फोटो आहेत आमचे कॅमेऱ्यात गाईज.
कोडे खोटं बोलतात यार, तोंडावरती खोटं बोलतात यार.
हे आयसा स्ट्रगल. आणि पोज बघा, पोज.
त्या तिसऱ्याला पण पाठवा.
आणि ह्याला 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 हा नुसतं त्यांची साईड घेतोय बसल्या बसल्या.
ए, इथे फोटो काढायचे का?
मजा आली. नाही नाही.
वाव, what a लोकेशन.
इथे फोटो काढायचे का?
आणि समोर पण बघा कसलं भारी
एकदम भारी आहे यार.
वाव वाव, डोळे असे एकदम.
वाटतंय. वाव, तृप्त झाले.
जाऊन द्या, रिटर्न जाताना.
हो, हळू घे ना.
अरे रिटर्न जाताना काढू ना, तेव्हा आपल्याला काहीच नसतं काम.
हा ठीक आहे, थोडं सावली पण असेल.
हा थांब.
हा.
वाव, यार ही विंडो का नाही खाली करायला पटकन?
हे मग रे, अरे मग मग तो बोलशील तर करशील ना.
कर ना, मला सांग ना मग मी लगेच करणार.
अरे हा रे, खाते पण.
आलाय.
अरे मासे पकडतात
वाव,
सोडला सोडला.
तो पडला बा तिच्या पायावर पडला.
अय्या, ते बघ, ते बघ, ते बघ, तो पकडलाय तिने.
एक पकडला आहे, एक तुकडा आहे.
कुठे?
भारी.
Oh my God, look at this beautiful. Wow. आणि इथे मंदिर पण आलेलं आहे. वाव, फायनली बीच वर आलो. भारी वाटतंय.
वाव, ते बघ, हे छोटस कसं काय इकडे
दिसेल.
हा, त्याच्यामध्ये
आणि मध्ये लँड आहे.
ओ
हे वाव, मला ते बोटीत तुम्ही मंदिरात जाऊन मी बोटीत फिरून येते ब्राउनीला घेऊन.
ए ना, बोटीत चाललेली ना मग तिथं नाही.
मी ब्राउनीला घेऊन फिरून येते.
व्हेरी गुड. वाव, मस्त.
मी पण उड्या मारेन तिच्यासोबत.
अरे पुढे गाडी पार्किंगला जागा नाही, ते परत पाठी आली. हे आता आहे ना.
आता गाडी लावतो गाईस आणि जातो.
पाहायला पार्किंग नाही.
पीस. तिथे आल्यावर एवढं भारी वाटतंय ना, एक नंबर, नेक्स्ट लेवल. आणि ही आमची ब्राउनी.
ब्राउनी कुठे ना ते?
ब्राउनी कुठे नेते आम्हालाच कळत नाहीये.
हाँ, लड़के पकड़ने की उम्र में क्या कोई पकड़ रहा है हमारा पक्कू पल्लू
स्टोन पकड़ रहे पल पप्पू पल्लू.
पल्लू. आता आमचा रोहन फोटोशूट करणार आहे. सर गाईज, आमची Brownie is the main celebrity today. तिला तिला येतात सगळे फ्रेंड्स भेटायला. <laughs> तिकडे झाले माझे फॅन्स येऊन, आता इथे ब्राउनीचे फॅन्स भेटले.
आता ब्राउनीचे फॅन्स. ए वाव, फ्लावर है.
हे बघ, असं असं शूट करायचं असतं गाईज. आणि आपण आलेलो आहोत फायनली दर्शनासाठी.
बघा माणूस हे चालू तर आहे.
खूप मस्त आहे प्लेस, किती मस्त वाटतंय ना इथे. शूट फोटोज एवढे छान नाही आले, बट ठीक आहे, थोडेफार आले तर तुम्हाला इन्स्टावर दिसतील. आणि ही बघा <laughs> आमची नवरी.
वो हमारे वो गए हैं ना पानी लाने, इसलिए हम यहाँ पे खड़े. बनारसिया.
आणि खरंच मी सोनलला मिस करते खूप जास्त.
तिथे हंडा भरते याचा नवरा, तिथे हंडा भरते.
Sonal, I miss you a lot, because mostly जेव्हा पण मी कुठे पण जाते, सोनल माझ्यासोबतच असते. आणि इथे फॅन्स पण भेटलेले ऑलमोस्ट, त्या लोक पण बोलत होती चव्हाण सिस्टर्स, बट दुसरी कुठे दिसतच नव्हती त्यांना. तर या सोनल, I miss you. आणि त्याच्यासाठी मी थर्टी फर्स्टला येते घरी तुझ्यासोबत न्यू इयर सेलिब्रेट करायला. काका बोलते भैयाने, मग तेच बोली, आपके वो कहाँ पे है?
हमारे वो पानी लाने गए हैं,
पाणी लाणे, भेल लाणे.
भेळ लाने गए.
मला नाही येतो ऍक्सेंट, पण शिवानीला येतो बरोबर ऍक्सेंट. तर तर चला, भरपूर फोटोज काढले. मेरा फोन ही फुल हो गया है सबका फोटोज निकाल के, वीडियोस निकाल के. बट चलो जाऊया. काकी बोलल्या मी पण घेते, तर मी पण घेते. मी पण काय बनारस
बनारसी. आम्ही बनारसला आलोय आज.
घे बघू स्नॅप.
भेंडी खरंच वाटतंय. ए थांब, परत मी झोपली.
अरे मला पडलं ते खरं.
लवकर ह्याच्या कॅमेरामध्ये.
अरे दिसतोय ना रे. शिवानी त्याच्यात येतो नवीन नवऱ्या.
फक्त बांगड्या नाही.
गाईज, अजिबात नाही, अजिबात नाही. आम्हाला गर्व आहे मराठी असल्याचा,
हा,
गर्व आहे मराठी असण्याचा.
महाराष्ट्र मातीचा.
इथे राजस्थानी आणि भैया बनून चाललेत. ह्या भैया भैया ना इजा नवरा आहे ना, तिथे हंडा भरतोय. तिथे बघा एवढा पाणी आहे तिथे, एवढा हंडा भरतोय.
रेतीवाला नवरा पाहिजे.
तेव्हा तिथे हंडा भरते तो.
गाईज, हे हे अतिशय खोटं आहे की मुली जास्त फोटोज काढतात. सगळ्यात जास्त तर मुलं फोटोज जास्त काढतात.
सगळ्यात कमी फोटोज मी काढले, काढलेच नाहीयेत मी.
हा, तू तर काढलेच कमी फोटोज, काढलेच नाहीये. आणि पण मुली कमी काढतात. आता आम्ही मी फक्त माझ्या साडीची ऍड होती ती करायला व्हिडिओज फोटोज क्लिक केले, बाकी मी एक्स्ट्रा असं काही केलं नाही. बट ह्यांनी बसून उभं अख्खं हे जागा आहे ना लोकेशनचं पुरेपूर वापर करून घेतलेला आहे यांनी. आणि दादा असं तोंड फिरवतोय कारण की लपवतोय तोंड, कारण की दादाने ऑलरेडी भरपूर फोटोज काढलेत आणि एवढे फोटो दादाने काढलेत की चक्क दादाला कोणतरी दिसलं फोटो मध्ये. आता का आता का तोंड दाखवत पण नाहीये तो. आणि ही रागवली आहे आता ब्राउनी.
ए
ब्राउनी रुसली आहे, बोलतात किती फोटो घेऊ आता.
अरे येतच नाहीये ती,
चला बाबा चला.
ब्राउनी नाही यायचा.
तिला ऊन लागतंय. ऊन लागतंय ना, सावलीला बसली.
तो पदर हिला दे.
पप्पा कुठे आहेत?
वैभव, तू नीट नाही फोटो काढलाय माझा.
ते बघ, चला.
हा?
तुम्ही सॅटिस्फाईड आहे?
नाही यार हे.
या, I am not satisfied.
चला.
हे चला ना यार, बीच वरती
रील बनली नाही?
नाही, एक प्रॉपर
जाऊन
ए अबे
नाही
काढा ना
ए,
बनली.
फोटो. अरे हे हे वाले आहेत,
इकडे हे मेन लाडू असतात,
माझ्या हातातून नको घेऊ.
हे हे लाडू,
काळा काळा.
हम्म.
दाखवा.
शेववाले लाडू, कुरमुऱ्याचे लाडू.
बघू.
कुरमुराचे लाडू हे इकडचं असतं ना.
कडक मेवा आहे.
हा
कडक मेवा, सुका मेवा.
बा अजून पाहिजे का? मजा नाही.
ए तुला
हम्म.
वा, अमेझॉन
हो, ते घाटे बघ, घाटे.
हे अमेरिकन मारतात.
डॉल्फिन. ए ती बघ, ती बघ उडी मारतात, गेम्स खेळतात असे इथून तिथून इथून तिथून. मस्त येते ना. खुलीच ठेवायची का?
हे इथे बंद कर.
अय्या, आता नाही परत बाप भेटलो, बंद कर. हा, डेंजर. हे काय
का
ते स्टार्टिंगला बुलबुल्यामध्ये ते नाचायला जातं ना आम्ही तो, तेव्हा कशी चांगली असते आणि नंतर भुतारकी केस तसं आता ओपन केल्यानंतर आम्ही दिसतोय. आम्ही तो मा छिन छिन छिन
छिन छिन छिन.
हसू का? काजू बी आंबा सुपारी.
असा अर्ध खोल. आणि तू एवढं फास्ट मध्ये घेतोस.
ए फास्ट घे, नाही ते आपण दोन तासानंतर पोहोचू.
हा, फास्ट घे पण अर्धी घे.
अरे अर्धे घे.
हाँ भैया फुल बनाओ पर
खिडकी
हा
थोड़ा ही देना.
तिने फुल घेतली म्हणून ती बोलते अर्धी घे.
शी किती टॅन झालो यार. शी मला
भाऊ.
ते नॉनव्हेज थाली आलेली आहे आमची, चपाती, सुरमई, प्रॉन्स. आणि आता आम्ही जेवतो.
हो बांधून घ्यायला लागेल मग आता.
काकी बोलतात गुलाबी साडीवाली झाली आहे मी, गुलाबी. आणि ते गुलाबी हे आहे काय विसरते मी, गजनी होत चालली आहे.
सोलकढी.
आणि ते आमरस. आणि आता आम्ही खातोय. या तुम्ही घेऊ शकता, ते विचार थांबले.
तर आता आम्ही आमरस खातो आणि मी मगाशी, oh my God, wait wait, one more take, cheers. <laughs> तर आता मी टेस्ट करते आमरस की.
छान दिसते.
छान आहे. सो आम्ही हे घेतलेलं आहे आवळा सिरप आणि
चुंदा चुंदा.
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 कैरीचा.
आणि
या हा बघ, खोलून पण मोकळा झाला.
अरे आताच पाहिजे का?
खोलून पण
आपला घे. पप्पांसाठी घेतले तिने.
ह्याला पाहिजे हा पप्पांचं नाव चेपतोय तिकडे.
हे घे चमचे घे.
तिकडे हा इथे लगेच, कारण की त्यांचं ऍक्च्युली टेस्टिंगचं संपलेलं आहे, म्हणून आता आम्ही हे टेस्ट एवढं असं नाही.
पट काढतोय. जरा जरासं.
पाहिजे तर घे ना त्याच्यातलं मोठे.
लोणचं वगैरे सगळं आहे इकडे. आणि काय आहे? कुठे गेले चिकू बिकू होते, चिकू पण होते.
हे रोज सिरप आहे.
रोज सिरप पण आहे.
थोडा थोडा दे.
आम्ही आवळा सिरप घेतलाय, आता बघू ह्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला घरी गेल्यावर देईन जेव्हा टेस्ट केल्यानंतर. सो गाईस, यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे गाव गजाळी म्हणून, गाव गजाली म्हणून, तर नक्की त्यांना सबस्क्राईब करा. Welcome. आणि खरंच खूप छान आहे इकडचं लोकेशन, एम्बियन्स बघू शकता आणि जेवण पण छान आहे.
मिड ऑफ the nature.
हम्म, मस्त एन्जॉय केला आम्ही.
Thank you मित्रा.
त्यांनी आम्हाला रोड
बोलला बाबा, thank you.
हा.
Thank you काय नाही.
साधी भोळी, खरंच खूप छान आहेत कोकणची माणसं, हेल्प करतायत.
लगेच अं, गरमी चालू झाली.
कोकणची माणसं साधी.
आणि त्यांनी आम्हाला रस्ता सांगितला आणि आता आम्ही चाललो.
लक्ष सांगायला आला बोल.
हा, खास हॉर्न देऊन आले सांगायला ते की बरं इकडे.
हॉर्न देत आला. माणसं भारी वाटतंय.
खरंच इकडची माणसं खूप चांगली आहेत.
हम्म, आवडले आम्हाला. आता इकडची एक
आपल्या एरियामध्ये कसं ए सुनी
चेडवा का काय घेऊन जायची, चेडू घेऊन जायची.
असे बोलून बोलत आम्हाला अशा हात करून त्यांनी बोलवलं, या या आमच्या पाठी.
छान आहे, चलो.
डोंगराकडे नेलंय.
इथे हॅलीपॅड आहे.
हा.
वास येईल साड्यांना.
मालवणला मीटिंग होती तेव्हा बनवलं होते.
कसला?
रोहनचा.
तर चला आता ते बोलले आमच्या मागे मागे या म्हणून आम्ही त्यांच्या मागे मागे चाललोय.
समुद्र मग इथून दिसतंय.
कुठे आहे?
हे इकडे आहे.
मला नाही दिसत.
ते काय, ते बघ, पाणी पाणी.
त्याला मी जा बोललो तर खालती खालती गाडी.
नाही दिसत. ही घर गावची एक नंबर गवळ्यांची घरं. भरपूर मजा आली.
चार बांगड्या काय ते गाणं कुठलं होतं?
चार बांगडी ऑडीवाला नवरा भेटलाय गो,
माझी चावी कोणी दिली का मम्मी?
माझ्याकडे आहेत चाव्या.
पैसेवाला नवरा भेटलाय गो, पैसेवाला.
मग ती एक ऑडी कशी फिरवते माझी?
चार बांगड्या. ए भाऊ, हे घे, त्याला दे त्याच्या पोराला.
आलं आपलं घर.
नाही घ्यायचं तूच दे, तूच दे,
हा शिवानी तू घे किंवा वैभवने देऊ दे त्यांच्यापर्यंत बरं नाही.
तू घे पुढे. नाही नाही, thank you.
गेले असते, गेले असते. Thank you, thank you.
ए त्या बाबूला बिस्किट दे. अरे
अरे का का चला चला, thank you, खूप खूप धन्यवाद.
हा हो हो, thank you.
अच्छा, हा
हा
हा, खूप thank you, खूप thank you.
चल,
Thank you. Finally वैभवने सगळ्यांचे thank you म्हणून सगळ्यांना दिले.
आपल्याला पण देवबागलाच जायचं ना?
आम्हाला पण इथे
इथंच दाखवत आहे ना.
पुष्पा जुगेगा नाही साला झुक गया.
लोक रापण करतात, रापण.
हम्म. इथे मस्त काही सगळ्या
ए आपलं काच ते घे
घर
ख्रिश्चन
झाडाला.
सजवलंय,
लोकांचे सजवलंय आणि ख्रिस्ट जीजेसचं असं सगळं डेकोरेशन केलंय.
येशू ख्रिश्चन.
कलर केलं वाटतं
आणि आम्ही इथे चाललोय काहीतरी वेगळं, म्हणजे मच्छीचा लिलाव असतो ते बघायला चाललोय.
ए बेबी माऊ बघ, ए इथे माऊ.
माऊ ते बघायला चाललो.
हा हे बघ तिथं, हे बघ स्टोरेज बघ किती आहे.
So let's see भेटतो का आता बघायला, माहिती नाही. सगळं बघूया.
अरे तिथं गाडी आहे, राहील ना होत.
वाव, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स इथे बघू शकता.
तुझे
होडी
Right now we are the bridge.
होडी होडी नाकवा होडी
आता ब्रिज
होडीनं फिरवाल का
न फिरवाल का? होडीच आहे का काय?
नाकवा बोटीनं फिरवा आलेलो आहोत आता.
बोटीने.
मस्त बघू बघूया.
ए वा,
तेच ना.
अरे काहीतरी लागलं बघ ना, मला भीती वाटली.
मला वाटलं साप बीप आला.
रिटेक देऊ का परत?
मी ती बघ गाडी शिकते. दीदी तुला स्कॉर्पिओ शिकू का?
हा चालेल, शिकव.
शिक शिवानी, चल आपण.
आधी स्कूटी शिकव.
गाईज मीच नाही तर शिवानी पण माझ्या सोबतीला आहे, आम्हाला नाही येत.
मला थोडी येते,
गप ना, नाही बोला.
ए दीदीला येतं बाबा.
थोडी एकदम एवढीशी
दीदीला तर ट्रिपल सीट येते, ट्रिपल सीट.
ओ बाय बाय, म्हणजे मलाच फक्त नाही येत.
हेवी हेवी वाली येते मला, हेवी वाली.
आता इथे बघायला ना.
पार्टनर बस, पाठी जो बसणार तो त्याच्या रिस्कवर बसणार.
पण तो मासा बघ,
ही हिब्बो शिवानी,
एवढा मोठा मासा.
I swear.
नाही, किती किलो भरली
दोनच्या वर असेल ना रे? अडीच. मधली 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 मोठी.
हे लोक कुठे गेले? बघ कुठला आहे हा?
अठरा हजारचा मासा आहे. मोडस मोडस
कोलंबी कशी किलो आहे?
Eighteen thousand.
Bye
ए लॉबस्टर
एटीन थाउजंड. ए एकशे वीस साडेचारशे.
खतरनाक.
ही एकशे वीस रुपये किलो, साडेचारशे रुपये.
So huge.
ए बघ, ते बघ, चिकलेट पापलेट, चिकलेट पापलेट, चिकलेट पापलेट.
इथे पण आहे, सगळीकडे आहेत. गाईज, आमचा पोपट झालेला आहे.
लीला ल- पोपट झालाय. आता लीला करून माणसं गेलेली आहेत. आता सध्या रिटेल कस्टमर चालू आहेत.
हा, रिटेल लिलाव करून झालं.
जे आम्हाला बेटिंग बघायची होती ती आम्हाला भेटलीच नाही.
हा, म्हणून आता फक्त असंच बघायची कामं करायची.
कर ना, करत जा ना.
लिलाव संपलेला आहे.
लिलाव संपला, आता हे सेलिंग चालू आहे.
हम्म.
जात नाही.
काय बोललीस?
फुल शार्क.
उरलेला माल विकला जातो आज.
<laughs> जे लिलावात विकला नाही जात.
हा हा, त्याला शार्क फिशच म्हणतात. मुशी काहीतरी ना, मुशी अशी नसते पण.
नशीब मला नाही कळत अर्थात मच्छी विच्छी. काय बोलत होती शिवानी?
आम्ही फक्त इकडे बघायला आलो, विंडो शॉपिंग करायला.
शिंगरे शिंगरे.
स्टिंगरे स्टिंगरे.
विंडो शॉप विंडो शॉपिंग करायला आलोय आम्ही.
ए
हे ते असत ते.
थाप थापा काय थाप.
हा माहिती आहे. त्यांचा तोंड इथे असतो. हे बघ, हा तोंड आहे त्यांचा. यो
हे हे फिश मी बघितले रील्स वरती.
मी पण रील्स मध्ये बघितलंय.
मी पण बघितले.
असले ह्यूज ह्यूज आहेत ना. हा पापलेट असेल ना?
हा पापलेट असे असतात का?
नाही नाही,
मग काय आहे तो?
लापेट चपले असतात.
हा रावस आहे का? रावस पण नाही.
हा- हे काय आहे? हे काय?
हलवा आहे.
हलवा. तुम्ही पण चुकलेत, तुम्ही पण चुकले, मी पण चुकले, सगळे चुकले.
पापलेट वाईट असतो, हलवा असा असतो.
हा पापलेट दाखवेन दिसला तर.
पापलेट तिथे होता, मी दाखवलं ना.
अरे पापलेट वाईट असतो.
प्रॉन्स ये तो खाते प्रॉन्स मोठे मोठे प्रॉन्स.
लॉबस्टर पाहिजे मला.
माझ्या ऑप्शन देखील.
इकडे हा अशी राह ना या साईडला.
हा, मच्छी लागेल मला.
यांच्या लाईफ मध्ये आम्ही विंडो शॉपिंगला आलेले. माझं फुल
ऑप्शन संपला आहे आणि आता आम्ही विंडो शॉपिंग करते, कारण आम्ही घेऊ नाही शकत. मुंबईपर्यंत जाईपर्यंत ही मच्छी फ्रेश नाही राहणार.
हम्म.
अफसोस.
आणि आम्ही फ्लोरल एवढं मॅचिंग मॅच. ए, तू का आम्हाला आमच्या ह्याच्यात येतो?
मच्छी चांगली आहे की नाही
आम्ही फ्लोरल फ्लोरल मॅचिंग केलेलं, जे की या विंडो फोटोज नाही येणार या उजेडात एवढ्या.
हा, आम्ही खूप लवकर आलोय ना सनसेट बघायला.
हा ना, सनसेट बघायला. मी तर म्हणते परत हा काहीतरी लुक करूया का उद्या जरा वेळेसाठी, म्हणजे आपले फोटोज तरी येतील, म्हणजे आपले थोडी तरी एक तरी फोटो येईल.
हा, आणि परत जाऊन चेंज करायचं.
ते हो, मी फिशच घ्यायला आलो.
हा, आम्हा- आम्हाला खूप लवकर.
हे घे मावशी, चल येते.
चला, काय बघायचं आता?
गजब गजब आम्ही.
ए, तिथे उजेड दिसतोय, काय आहे तिकडे? आम्हाला काहीच आता माहिती नाही काय करणार आम्ही, कारण की ह्या बीचवर तर काहीच नाही आहे.
हा, तिथे लाईट लाईट्स आहेत, चला तिथे जाऊ.
तिकडे जाऊ जिथे लाईट्स आहे, उधर जाएंगे.
तिथे काय आहेत Light light?
लोक तिकडे सगळे बोटीत गेलेत ते लोक मासे पकडायलाच ना.
हा, ते आता जाणार, ते फक्त आता तिकडे रेडी पोझिशन मध्ये आहेत. अकरा वाजता जाणार.
अकरा वाजता लोक जाणार आणि मग पार्टी येतात तीन चार वाजता. आणि इथे लाईट आलेली आहे. गाईज, मला उजेडातला बीच बघायचा आहे.
पण आम्ही काळोखामध्ये आलो.
आम्हाला मॉर्निंग बीच बघायचं, माहित नाही आता कधी बघायला मिळेल.
ए, ते बघ, ती बघ बोट चालली. ती लोक आतमध्ये नेतात बघ.
बघ ना, खूप खूप जास्त रिस्की आहे ह्या सगळ्या गोष्टी.
रिस्की आहे.
सो सल्यूट.
मच्छी नाही भेटली.
नाचू सगळे.
आबा आबा नाचतोय नाच. कसं नाचायचं नाच ना.
ओ ये
मग काय आता काय हे बघतायत ते लोक सगळे.
मग आला, आम्ही नाचायला आलोय. चल चल.
झालं झालं.
महाकालवाला आलाय.
शिवानी आता काही हॅट घालून बघते. Oh my God, oh looks pretty. वा, बघ छान दिसते.
चांगले आहे.
गाईज, आम्ही आता जेली पण घेतलेली आहे. आम्ही जेली खाणार आहे. Butterfly butterfly where are you going reel माहित आहे
पैसे नको का द्यायला तिला?
ती वाली.
Butterfly,
Where are you going?
हे हा मस्त करतोय.
out in the garden, out in
ओ पाडला.
पाडला.
सुंदर राणी रूप तुझे ग अंतर. या आम्ही या सुंदर वन मध्ये आता आम्ही जेवायला आलोय.
या किल्ल्याची इथे आम्ही स्कुबा डायव्हिंग.
तर आम्ही काय नाही केलं बाबा ऍडव्हेंचरस.
अजून तरी नाही केलं.
फर्स्ट आम्हाला सुरमई भेटली एवढी मोठी एवढ्या दिवसातून.
अगं पापा.
इथे दादा आहे व्हेज, एवढा हात
एवढा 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 दादाला व्हेज आहे. व्हेज व्हेजला नका तुम्ही बघू.
आणि आमचं अजून आले नाही कारण की आम्ही मागवली आहे
अरे म्हणजे म्हणजे त्याला दाखवतोय साई.
ह्याच्यात काढ, ह्याच्यात काढ.
पॉम्प्रेट पॉम्पलेट.
काय करू?
आणि आता आमचे पापलेट आलेली आहे.
हे प्रॉन्स पण येणार.
हा मोठा आहे जरा.
हा हा काकी बोलतात हा म्हणते मस्तपैकी.
तो आईला.
अच्छा गाईज, आम्ही नाईट वॉकला जेवून आलेलो आहोत. साईडला तिकडे बघा, राईट साईडला तुमच्या इकडे थांबा ना, हे घर बघा ना, इकडे पण
हे घर बघ, हे घर बघ, हे घर बघ.
मला सांगते.
हा मस्त आहे ना.
हा काय आलं पारंब्याच्या
अरे तुम्ही बघितलं, तिकडे बघा तिकडे.
समोर. हम्म कोण आहे ते बाई? हम्म कोण आहे ते बाई?
<laughs>
ते स्टॅच्यू आहे. मला वाटलं माणसं बसले.
तेच दाखवायला आम्ही तुम्हाला इकडे आणलं तर मस्त असे चालतंय.
हे बघा, आवडला
अरे आम्ही त्या दिवशी कसले घाबरलो माहितीये काय? वैभव बोल.
डेंजर.
उडताना मासा बघितलाय का?
तो बघितलंय
घाण बघ कशी पोहते.
घाण आहे. तर आम्ही इथे आलेलो आहोत नाईट वॉकसाठी.
डिस्कवरी चॅनल.
कुठे?
थोडे आणि काल पण
अरे जाशील ना बाबा.
करंजाला करंजाला बोटीत
आलेलो आम्ही इथेच, कारण की आमचं जो आहे स्टे इथेच आहे जवळपास म्हणून.
करंजा कुठं आला?
आणि आजचा दिवस छान होता. कसा होता आजचा दिवस?
मस्त बाबा मस्त. पेट हॅपी तो दिल बी हॅपी.
हा,
पेट हॅपी
आज जेवण मस्त भेटलं.
फिश तर एवढे भारी होते.
कुठले हॅपी झाले ते माहिती आहे मला रूम मध्ये.
स्पॉइलर,
स्पॉइलर का?
Get lost.
तर तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच
Spoiler.
गाईस, हे खूप
एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा Chavan Sistersला.
दुष्ट आदमी आहेत हे दोघे.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.